काय झालं पिंकी? आई कुठे गेली हो एवढ्या तड तड बा अंगणातून? अंगणात होत्या ना आई? हा, तू आई तर होती, बबिता मावशी बी तर होती, कुठे गेल्या या सगळ्या? वहिनी, तुम्हाला माहित आहे, चंदा काकू नाही का, तुमच्या आईनं नाही का गंगा काकूले लय मारलं, लय मारलं, लाता बुक्या लय मारल्या, केस पकडले, लय लय मारलं. आ, कधी मारलं? कधी मारलं पिंकी? तुला कसं माहित? मी तिकडं खेळायला गेली होती ना पिंट्याच्या घराकड, तर मग खेळून आली तर मला दिसल्या त्या रोडवर, आ त्या रस्त्यावर नाही का, त्या तिकडं इथं घर आहे आपल्या अं, आपल्या अंता काकूचं घर नाही आहे का, आणि त्याच्या वाल्या घराच्या मागच्या साईडनं मारलं अन तुमच्या आईनं लय मारलं बाप्पा. अं, हो का? अं, ये मग, बस बस. जेवतं काय तू? जेवण करतं काय? मी ना आज अं, खिचडी बनवली तिखटवाली. खि- खिचडी खाता का तिखटवाली? नाही खात मी, मी चालली घरी, मला भेव लागून राहिला, मी नाही खात. आय पिंके, ये ना वा, ये ना पिंके, आय पिंके, ये ना. आईनं काऊन मारलं? काल मी गेली होती नाही का, तर त्याचा का राग काढला का काय का? आई अशीच करते, पहिले याचं त्याचं ऐकते मार जशी आणि मग अं, मारते. हा, काही गरज होती का मारायची आता त्या गंगा काकूले? ऐकातच काय नाही तिच्या मतानं. काय वा? आय रोशनी, ए रोशनी, आई आली आता. आई काय म्हणते न काय नाही का, आई मलेच बोलून आता. का वा? आ रोशनी, तुले त्या मायले जाऊन मन म्हणलं होतं का मी ना? हा, आणि एवढ्या जोरात अं, त्या मायले बोल म्हणलं होतं का? आ मार ताना तानानं गेली काल इथून आणि मार ताना ताना तिथं जाऊन काय म्हणलं मायले न काय नाही ता त्या मायनं किती मारलं होत्या गंगाले? आ एवढं मारत असते का? मायासारखीच आहे का हो तू? आ मी म्हणलं थोडीशी समजदार असन, पोरगी चांगली आहे म्हणलं समजदार. आ मायासारखीच गुण आहे वाटते तुयात. मार थोडस म्हणलं का नाही म्हणलं, त्याकडून सहन नाही झालं आणि तर तर गेली इथून मायले म्हणाले, आहे का नाही? काय गरज चालली होती तुले? आता पाय बरं त्या गंगाले किती मारलं तिनं. हा, आणि म्हणती म्हणती ठीक आहे म्हणलंय म्हणलं त्या मायले तर, पण कम से कम मग चांगलं समजायला सांगायला पाहिजे होतं. तिथं भांडण करून गेली, आली काय तू मायासोबत? अहो, मी तुला तसं नाही म्हणून राहिली रोशनी, लढू नको.
आईले काय झालं का? आई नुसती मलेच बोलते, मायावरच राग काढून राहिले दोन्ही.
एवढुले एवढुले गोष्टी लढत असते का? तुला कधी समजन हो रोशनी?
त्या दिवशी आईचा राग मायावर काढला, आजही आईचा राग मायावर काढला.
<laughs> कधी समजन हो बाई तुले रोशनी?
मी काय केलं ती आई तुम्हाला बोलली माई आई, त्याच्यातही माई गलती नाही होती.
हो.
आज गंगा काकूले मारलं, त्याच्यातही माई काही गलती नव्हती. मी आईलेच फक्त असंच म्हणलं होतं काल का मायावाल्या घरात नको लक्ष देत जाऊ म्हटलं, माय का सासू मला काम नाही सांगत म्हटलं. आणि ते गंगा काकू खोटी सांगत होती आईले, म्हणे पुंजानं नेऊन टाकत.
तू टाकताना दिसली म्हणे दोन तीन वेळा म्हणे. मी कधी पुंजानं नेऊन टाकला जी आई? मी तर कधी पुंजानं नेऊन टाकलाय बी नाही. तर तेच म्हणलं मी ना आईले. मी म्हटलं पुंजानं नाही टाकला, मी झाडत नाही म्हटलं, काहीच नाही म्हटलं. आ आणि बकेटा बुकेटा उचवतो तर कधी कधी कोणी राहत नाही म्हटलं, तर मला बुसला लागते म्हटलं. त्याच्यात आईनं काही सांगितलं नाही म्हटलं मला, असं म्हटलं मी ना. तुम्ही मलाच बोलून राहिल्या कालपासून, परवाच्या दिवशी मलाच बोलल्या. जाऊ दे, तुझी गलती काय आहे म्हणा, तू वयस का आहे अजून, तर तुला काय समजन बाई. जा तू जा, जा बरं, कर बरं. चाय मांडत का का म- म्हणशील अजून काम सांगितले म्हणून? हा चाय मांडत का? ते लढणं भांडणं बंद कर बा, मला बरं नाही वाटत. लढणं भांडणं बंद कर. मस्त अद्रक लाव, अम, अद्रक टाक मस्त त्याच्यात, इलायची अद्रक, थोडीशी लौंग. तू पे, लौंग नको टाकू, तू नको पिऊ लौंगची. आणि अद्रक इलायची टाक मस्त आणि बनव, नाही तर मी बनवतो. आता आई चाय नाही बनवीन का जी मी? बनवतो बनवतो, तुले कोण काय म्हणते? जा जा बरं. अहो कधी कधी दिमाग नाही चालत हो माणसाचा रोशनी, कधी कधी दिमाग नाही चालत. कुठचा राग कुठं निघते, नाही तर माया राग कोणावर निघत नाही. मला समजते सर्व गोष्टी. त्या दिवशी तुम्ही माझ्या सर्वेच्या समोर मला बोलली का नाही म्हणून, बाकी काही नाही. मी तुला काय म्हणतो, रडत नको जात जाऊ, अशा ह्याच्यात रडाव नाही. रडाव का असं येतं आता पाय बरं, तुले सहा महिना खतम होईन आता. हा आणि तू लढणं भडणं अशी लढत नको जात जाऊ. जाय बरं, बनव चहा. हो बनवतो ना चाय. बाबा येन का आता? बाबासाठी बनवू का? टाक ना थोडासा, तीन चार कप टाक. आले तर बरं, नाही तर आपणच पिऊन घेऊ डबल डबल, जाऊ दे. <laughs>
का हो माय, अय माय, आई.
काय म्हणते रे बाबा? काय झालं? जेवण तर केलं नाही तुले? काय म्हणते?
अहो मी म्हणलं बबिता कुठे गेली? जेवण दिलं तुन. हे कधी बी अशीच करते आई, तुला नाही माहीत. हा मग मी मारलं गिरलं म्हणजे ना बहिणीला नाव सांगत जाते. हा हे बबी अन कुठं गेली न कुठं नाही. आता तू आहे म्हणून मला जेवण दिलं, नाही तर बसा लागलं असतं मला तिची वाट पाहत. कुठे गेली हे?
अरे पिंकीला पाहायला गेली बबिता, तिच्या मन नाही लागत होतं, पोरगी नाही आहे तर घरी, मग ते पाहायला गेली तिकडं. तू बी अशाच मांग लागतं रे तिच्या. हा स्वयंपाक केला, सारं केलं आणि काय होतं आणि काय नाही का बापा तुले? काय झालं, थोडंसं घेतलं तर काय बापा, पोरग कसं आहे रे?
काय नाही वा, हा मीच घेत जातो सारं. आणि हे काय करते मग दिवसभर?
तर काय नाही लटका देते? हा लेकरं पाहते, स्वयंपाक पाणी करते, मला एकही काम करू देत नाही. मी करतोय तरी करतो करतो म्हणतो, पण करून देत नाही ते तुझी बायको. हा आणि वावरातही जाते ना, म्हणतो काय करतो काय करतो.
आली काय हो तू? आली काय बबिता? आली घ्या, झालं का तेव्हाला गाव हिंडून झालं? हा राहिला असेल ना थोडस, जा ना, ये अजून फिरून. नवऱ्याची काय फिकर तिले.
वाटतं बाई हो, हा माणूस आहे अलगच आहे बाप्पा खरंच. त्या माणसानं पिसायल्यासारखंच करते मला. घरी आला का काव कावच करते माया मांग. दिलं ना आता याच्या मायानं जेवण, मग द्या- जेवायला नाही पाहिजे का चुपचाप? मीनच दिलं पाहिजे असं काही जरुरी आहे का?
काय म्हणून राहिली हो तू? हा काय म्हणून राहिली, काय बडबड करून राहिली?
अहो काही नाही काही नाही काही नाही. अहो पिंकीला पाहायला गेली होती मी, पिंकी नव्हती तर तर तिकडं मग ते मारकुंडी झाली त्या चंदाची आणि अं, गंगाची, चांगले एकमेकाला मारून राहिले होते. मग बाईनं मी त्याला सोडवायला गेलो होतो, तिचा नवरा आला होता गंगाचा.
आ मारकुंडी झाली कोणाची हो?
आताच तर सांगितलं होतं तुम्हाला गंगाची आणि चंदाची म्हणून.
जाऊ दे, होते त्या बहीण माय बिन त्या गंगील तसंच पाहिजे. मग तिचा नवरा काय म्हणे?
तिचा नवरा म्हणे रिपोर्ट देईन म्हणे तुमचा, अगर जास्त शायना बनल्या तर काही गरज चालली का म्हणे माया बायकोले मारायची, ऐकता काय दे म्हणे तुम्ही तिच्या मतानं, असे म्हणे बाई ते अं, आपले गंगाधर भाऊ.
बायकोला सुधरव ना म्हणा मग तू आल्या मार इकडल्या तिकडं तिकडल्या इकडं हिंडत राहते ते. हा गंगाबाई आणि नुसती लोकांच्या काड्या करते. जाऊ दे, जाय बरं पाणी घेऊन ये माझ्यासाठी, जाय. आईला पाणी नाही दिलं, जेवणात दिलं, जाय.
आ, हो हो आणतो. दे बाई दे, बाबी दे दे त्याला पाणी दे बरं दे. मार फनफन फनफन करून राहिला आला जवानचा. आज सारखा सुद्धा आहेच नाही बाई, हे पोरगं कसं आहे तर. तुम्हाला आज माहित पडलं तुमचं पोरगं कसं आहे तर.
<laughs>
बाप्पा या माणसाला काय झालं, एकटाच हसून राहिला बाप्पा? काय झालं जी, काय झालं?
हा इकडे ये, हा इकडे ये ग, अं- अंजनी इकडे ये, इकडे ये अंजनी.
काय झालं हो एवढं हसाले, काय झालं हो बाप्पा? हा काय झालं, काहून एवढे हसू राहिले तुम्ही?
तुझी मैत्रीण <laughs> निर्मलाबाईची इन नाही का आपली चंदाबाई, चंदाबाईनं भल्ल पेनाटलं धरून. हा इले गंगीले, गंगाबाईले भल्ल पेनाटलं आपल्या. <laughs> आणि अशी अशी लढे ती मग. आणि तिचा नवराही आला आणि तिच्या नवऱ्या तिचा नवरा बी बोलला म्हणा, पण अं, भल्ल मारलं बाप्पा काय होय, चंदाबाईनं खूप मारलं हो. <laughs> चंदाबाईनं खूप मारलं गंगाले.
अमाय बाई हो का जी, आणि तुम्हाला कसं माहित जी, तुम्हाला कसं माहित?
अहो मी त्या सामटीत उभा होतो, याची जे कुलंडी चालू होती का नाही, <laughs> मी सामटीत उभा होतो. मी म्हटलं या बायाच्या मधात काय आपण पडाव, आम्ही पाहत होतो. आणि निर्मला बाईन तिची बहीण आली सोडवाले, त्यानं सोडवलं मग.
अरे देवा, करते तशीच ना जी गंगा. लय मारलं का जी, लय मारलं अरुणचे बाबा?
लय मारलं, <laughs> काही विचारू नको ते. हा उठतच नाही दोन चार दिवस ते गंगा आता पाहतो. <laughs> तिचा नवरा आता काय करते ना काय नाही, नवरा भल्ला बोलला मात्र ते बायाले खूप बोलला, रिपोर्ट गिपोर्ट देईन म्हणते.
जाऊ दे, तिला तसंच पाहिजे, ऐकतच नाही ती बाई.
आपण एवढं मारत असते का हो? हा अंजनी एवढं नाही माराव ना, चंदा लयच हे आहे बा हा मारण्याच्या बाबतीत. काय मारलं होती ना?
हो नाही मारायला गिरायला नाही पाहिजे, एवढं नाही मारायला पाहिजे. हा दोन चार चापटा ठीक आहे.
पोरगी शाळेत जायला लागली बाई. हा गमतही नाही बाई घरी. हा आतापर्यंत घरी होती तर मस्त वाटे, आता शाळेत टाकलं तिले, शाळेत जायला लागली तर गमतही नाही बाई लेकराशिवाय घरी. तर काही नाही काही कायच्यात नाही कायच्यात मन घालत जा लागन, नाही तर दुपारून काही अं, काम धाम करत जा लागन बापा. कपडे शिवण क्लास गी शिकू का? शिवण क्लास गी शिकू, पण अं, कुठं शिकाव आता? हे गाव आहे तर उठून राहिलं, काय करावं तर कुठं जातो म्हणते हिचे प बाबा अं, घर कुठं घेते ना काय घेते तर काय माहीत का बापा. शिटीत घ्यायला पाहिजे हा, पण एवढी अक्कल कुठं आहे माया माणसाले? एवढी अक्कल नाही आहे माया माणसाले. एवढी अक्कल असती तर कायले असं झालं असतं? फालतूच पस्तावली बाई या माणसासोबत लग्न करून. लव्ह मॅरेज कधी करावंच नाही बापा. हट हो ना, ऐकतच नाही, काही कदरच करत नाही आपली वाली. फोनही वाजून राहिला माझा सामानांपासून, कोणाचा होय ना कोणाचा नाही. हा मी नाही उचलत, जाऊ दे जाऊ दे. इथं भाजीपाला निवडाचा एक तर कंटाळा येऊन राहिला.
काय करून राहिली व? आली नाही का काव्या शाळेतून आली नाही? आणि हे काय घेऊन बसली हो? भाजीपाला निवडून राहिली का? अय खालमान पातळ धुंडे, खरंच खालमाय पातळ धुंडी आहे तो. खाली मानकं टाकलं तर वर तर करूनच राही राहिली. अय दया, झोपली का बा भाजी निवडता निवडता?
काय म्हणता व? काय म्हणता? ऐकून राहिली मी तुमची सारीच गोष्ट. खालती मुंडकन पाटाट धुंडी म्हणून राहिले मला अजून.
आवाज काऊन नाही देऊन राहिली तर?
काय नाही, गमून नाही राहिलं. काव्या गेली शाळेत, तुम्ही गेले बाहेर. काय झालं हो तुमचं वाला? कुठं जायचा विचार आहे? काही सांगितलं नाही काही नाही.
कुठं चाल म्हणतो तू आता? कुठं चाल म्हणतो?
चाल ना यात्रेत जाऊ ना, यात्रा आहे वाटते ना त्या पंढरपूरची.
बाई ताडतोंडे, चुपचाप बस घरी. यात्रा यात्रा काय होय त्या यात्रेत?
हे असंच आहे तुमचं वाला. नको चालू, जा तिकडं बसा. हा मग मला भाजीपाला निवडू लागा थोडसा. किती वेळची बसली मी, ऊनच नाही राहिला, ऊनच नाही राहिला. भाजीपाला सारा रडकुंड्या अर्धा निवडला आणि त्याला तिकडं ठेवून. आता हे शेंगात निवडायला लय वेळ लागते. या बरं बसा बरं, थोडीशी निवडू लागा भाजीपाला.
भांडे घासायला लाव ना. भांडे घासू का भांडे? हा नाही तर झाडझूड करून देतो. हा तुले काही लाजगीज आहे का हो त्या जीवाले? माणूस बाहेरून काम करून थकून आला आणि मध्ये मध्ये भाजीपाला निवडू लाग.
बायकोची थोडीशी कदर नाही या माणसाले. हा भांडे घासू काय म्हणते मी, कपडे धुऊ काय म्हणते मी, झाडझूड करू काय म्हणते मी.
काय घुनू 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 करून राहिली बा? जेवण देत का नाही देत का? जाऊ मी तसाच. आलं तवांचं तिनं असं नाही म्हणलं का एक एक ग्लास पाणी देऊ का का काही का काही.
आधी बस ना, बसन तवा देऊन देईन ना मी. बसत नाही फसत नाही.
घे बसलो आणि जेवण नाही आणि माझ्यासाठी पाणी आण. मग बसतो तू येईल ते निवडत. निवडाचंच काम आहे मग दिवसभर, तुझ्यासारखे काम नाही आहे मध्ये.
आणतो ना, एवढे चिड लावून कायले राहिले, आणतो ना मी. मले तुमच्यासोबत थोडंसं बोलायचं होतं ना, माय ऐकातच आहे.
काय म्हणतो असा?
हो मी म्हणलं आपलं गाव उठून राहिलं, मग पैसे गिसे भेटन आपल्याले, मग आपण जायचं कुठं? सिटीत चालतं का? सिटी सिटीत घेऊ ना घर.
अहो आपलं गाव खेड होय, खेड्या गावाच्या हिशोबाने पैसे भेटत. सिटीत होईन का आपलं घर? हा तू सांग, सिटीत होईन का आपल्याकडून घर घेणं? आपल्याला गावातच पाहा लागन कोणत्या आजूबाजूच्या.
मग आजूबाजूच्या गावात अं, कोणत्या गावात चालता मग आता? माईच्या गावात चाल ना, माईच्या गावात.
मी नाही येत त्या मायच्या गावात. काय नाही मला सांगू राहिली शायन्या उवानाची, मायच्या गावात चाल म्हणते. त्या मायच्या गावात काय नाही घर जवाई बनू का मी?
अं, बरं बरं, नका येऊ नका येऊ. बापा बापा, काय माणूस आहे रे हा. मग कुठं जायचा इच्छा आहे तुमची? कोणत्या गावात अं, माहीत तर असन तुम्हाला, काही नाही काही तर विचार केला असन तुम्ही.
एक गाव आहे माझ्या लक्षात, पण तू माहित नाही येत का नाही येत, तू येई मोठा आहे.
कोणतं गाव हो? कोणतं गावजी?
मी म्हणलं बाईच्या गावात नाही का आपलं प्रकाशपूर, प्रकाशपूर गाव आहे का नाही, तिथं जाऊ बा म्हटलं बाईच्या शेजारी, बरं राहते. हा बहीण भावाचं थोडंसं एकमेकाला सपोर्टही होते हो. हो का अं, दया? हा चाल ना बाईच्या गावात जाऊन आपण राहिले.
वाटलंच मला तरी तरी वाटलंच याची सुई तिकडंच बहिणीकडंच ओढून राहिली, वाटलंच मला. होते तसंही माय मतानं ऐकतेच कुठं.
काय बडबड करू राहिली तू दया?
पा बा तुम्हाला जे वाटते ते पा.
हे बाय तू सांगशील तर मग मी पाहिन, तूच मग म्हणशील बहिणीच्या गावात आलो बहिणीच्या गावात आलो, असं नाही झालं पाहिजे ना.
नाही नाही, पा तुम्हाला जसं वाटते तसं पा. प्रकाशपूर गाव चांगलं आहे म्हणा, तसं बाया चांगलं आहे. मला गमलं होतं तिथं, रोशनीच्या लग्नात गेलतो ना आपण, तर गमलं होतं.
तिथंच एखादी पाहू म्हटलं घरदार आपण बांधून घेऊ नाही तर.
चालन चालन चालन.
बोलतो मग तसं मी चंदाबाई सोबत, काय म्हणते चंदाबाई तर बोलतो, काही म्हणणार तर नाही म्हणा, पण तरी तिला एक वेळा बोलून घेतो, काय म्हणते ते आपल्याला मग सांगा ना समजावून.
हो, तुमची बहीण तर लय समजदार आहे.
काय म्हटलं होतो ना?
खुशी गेली का शाळेत?
हो, पाठवलं ना खुशीले शाळेत.
मस्त मायच्या घरी राहिली तू आहे ना, आणि नवऱ्याची फिकर नाही तिले, काही नाही. हा जेवला नाही जेवला, मी कसं करत होतो कसं जात होतो ऑफिसमध्ये तुला माहित तरी आहे का? हा मस्त राहिली, थोडंसं बोललो का नाही बोललो तर चालली गेली भावासोबत. हा आणि गेली तर गेली, फोनही उचलायला तयार नाही. हा एवढा इगो, एवढा इगो का?
कायची फिकर? तुम्ही किती वेळा मला बोलत होती, किती वेळा हे करत होते, मग काय करू मी? हा फिकर अं, नसती तर आली असती का वापस? दुसरी असती ना तर आली नसती तुमच्या जवळ आतापर्यंत.
एवढं बेकार आहो मी जीवा, माय प्रेम आहे ना त्यावर, फक्त ते आता कधी कधी थोडंसं घेतली म्हणजे होते.
घ्यावंच कायले ड्युटीवाल्या माणसाने शोभते तरी का तुम्हाला? घ्याव कायले अशी?
हो कधी कधी माणसाले काम करू करू थकते म्हणून जाऊ दे. आता मी तुला म्हणणार नाही म्हणतो ना, म्हणणार नाही म्हणतो ना, हा आता काहीच नाही म्हणणार. पण तू तू मला आता माहित पडलं, तुझी वाली फिकर मले आता माहित पडली का नवऱ्याविषयी तुला किती फिकर आहे बा, हा किती कदर आहे तुला, काही कदर नाही जीवा नवऱ्याची.
जा, तुम्हाला वाटते तसं तर वाटू द्या, मला फिकर आहे म्हणूनच आली तुमची, नाही ते एवढं मारल्यावर कोणती बायको आली नसती. हा लेकराची फिकर आहे, तिच्या शाळेची फिकर आहे म्हणून आली.
हो आली गेली म्हणा, पण फोन नाही उचलले तू ना माझी जीवा, किती फोन करत होत तुम्ही, फोन नाही उचलले. त्या वहिनीने शिकवलं वाटते तुला नाही असं राहतं? हा हे असं तोऱ्यात राहतो, त्या वहिनीने शिकवलं ते, तुझी वहिनी तशीच आहे.
आणलं आता मंदात मा वहिनीचं आणलं म- मंदात. तुम्ही सुधर का सुधरणार नाही का जी अजून?
बरं, नाही आणत नाही आणत, जाऊ दे जाऊ दे. बाई कुठे गेली आपली? शाळेत गेली. चाल मग तुला आज म- मस्त नेतो पिक्चर पाहायला, चालतं काय?
नाही बा, मी एकटी नाही येत, आपल्या बाईले घेऊन जाऊ.
हो, बाईले घेऊनच म्हणलो मी. मी काही एकटा जातो का माझ्या पोरीले सोडून? एकटा नाही जात, बाईलेच घेऊन म्हटलं. चाल, अं, आता येणच ना ते शाळेत, तर तीन ते सहा जाऊ आपण पिक्चर पाहायला.
अन ठीक आहे ना. आणि तुम्ही ड्युटीवर नाही जाता?
नाही, कंटाळा आला काम करू करू. चला म्हटलं आज एक दिवस सुट्टीच घ्या, मस्त या म्हटलं फिरून. तू चालतं ना फिरायला?
असं कसं घडलं? ठीक आहे, जा. अं, आंघोळ गिंगोड करून घ्या पहिले.
बरं बरं.
असं कसं घडलं? हां, एवढा सुधारला कसा एखादा म्हणा बाप्पा. हां, याचं काही समजलंच नाही, काही खरं नाही. कधी कधी राहू राहू याच्या अंगातही येते, मग काही सांगता नाही येते याचंवाला. आता मला पिक्चर पाहिले चाल म्हणते आणि काय सांगा, संध्याकाळी आल्यावर शिवा देन तर जाऊ दे आता काय करा. माहीत पडन समोर कसा वागते कसा नाही. आता तर थोडा बरा बोलला, बरं तर बोलला, काय म्हणते तर काय माहीत काय करते काय नाही करत.
मी काय म्हणला जीवा, आपण अं, खुशीला घेऊन येऊ शाळेतून. जाता जाता तयारी करतो मी, तयारी करतो आणि खुशीला घेऊन चाललो जाऊ आपण तिकडल्या तिकडं. एक दिवसाची सुट्टी तिची घेऊन घेऊ.
आ, ठीक आहे ना, तिच्या मॅडमले फोन करतो मग मी. फोन करू का तिच्या मॅडमले?
नाही नाही, फोन घेऊन नको करू, आपण डायरेक्टच जाऊ. बोलतो मी तिच्या मॅडम सोबत.
मॅडम सोबत तर मस्त पटते तिच्यावाल्या, मस्त बोलते गोड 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 गोड. बाकीच्या बायासोबत मस्त गोड गोड बोलते, मस्त पटते त्याचं. मॅडम असं, मॅडम तसं, अहो मॅडम असं, अहो मॅडम तसं. बायकोच नाही पटत फक्त त्याला. बायको बायकोले दिमाग दाखवते आय, आ, करून.
जाणं कर ना तू, तयारी कर ना तर.
हो, करतो करतो, या तुम्ही आंघोळ गिंगोड करून या, करतो करतो.